तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आपण जे रबर शेड वापरतो त्याला हुक कसे व्यवस्थित लावायचे, जे jighead असतात तर ते jighead प्रॉपर कसे आपण सेट करू शकतो आणि शक्यतो कोणत्या प्रकारचे jighead आपण यूज करावेत. तर हे बघा, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी दत्ता आणि आपण बघत आहात castmaster अल्टिमेट fishing. मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांच्या कमेंट्स होत्या, काहींनी व्हॉट्सअपवरती मेसेज केले होते की आपण जे रबर शेड यूज करतो तर त्या रबर शेडला आपण जेव्हा jighead लावतो तर ते jighead जे आपण वापरतो तर ते कशा प्रकारे लावायचे किंवा ते आम्ही लावतो पण ते सरळ लागत नाहीत, ते रबर क्रॉस राहतात किंवा व्यवस्थित सरळ येत नाही, तर त्यासाठी कसे लावायचं. आम्ही बरेचदा व्हिडिओसुद्धा पाहिले याचे, पण आम्हाला ते व्यवस्थित लावता येत नाहीयेत. तर आपण तुम्ही एकदा सांगू शकता का की कसे लावाल म्हणून. कारण आपण जे jighead यूज करतो ना ते सर्रास म्हणजे या दोन प्रकारचे आपण जास्त करून jighead यूज करत असतो अशा प्रकारचे. आणि सध्या आपण बघू शकतो मार्केटमध्ये जरा एक नामांकित brand चे जे काही जिगेड्स आहेत ते आपल्याला माहीतच आहेत, आपण बघतोय. तर हे आपण याचा वापर करून आज आपण rig तयार करून बघूयात कशी rig तयार करायची ती. आपण समजा एखादा रबर शेड घेतला, एकदम सोपं आहे मित्रांनो. जेव्हा आपण jighead लावणार आहे, हा रबर शेड आहे आणि आपला jighead आहे, तर याचं काय करायचं आहे, बाकीच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच मी दाखवतो. याचं आपण मेजरमेंट घ्यायचं आहे. आपलं ह्या इथंपर्यंत आपलं रबर येणार आहे, तर आपण त्याचं व्यवस्थित मेजरमेंट घेणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीमध्ये आपला हुक कुठे वर येणार आहे, तर साधारण या एरियामध्ये इथे वरती येतो. हे बघा, इथे वरती येणार आहे. तर ते आपण मार्क करून घेऊ शकतो किंवा थोडंसं हुकने आपण तिथे थोडंसं कट मारून घेऊ शकतो, म्हणजे आपल्या लक्षात येतं किंवा याच्यावरची चमकी वगैरे असते त्या आपण अंदाजे लक्षात ठेवू शकतो. हा वरचा जो हे दिलेला आहे एक्स्ट्राचा पार्ट, त्याच्यामध्ये आपण हे करू शकतो की एवढ्या अंतरावरती साधारण आपल्याला हुक वरती येणार आहे. तर हे बघा, हे असं मी मेजरमेंट घेतलं, आपला हुक कुठे वर येतोय, इथे वर येणार आहे एवढ्या अंतरावरती. तर आता हुक जेव्हा आपण या रबरमध्ये बसवणार आहे तेव्हा हा रबर आहे तो जास्त असा आवळून पकडायचा नाही, आपल्याला अलगदच पकडायचा आहे. आणि हा हुक आहे ना या रबरच्या बरोबर या सेंटरनी गेला पाहिजे. जसं की या रबरमध्ये दोन कलर शेड दिसतात आपल्याला, पिंक आणि खाली गोल्डन कलर दिसतंय. तर याच्या बरोबर आपण सेंटरनी हे केला, रबर कोणतेही रबर शेड असू दे, कलर डबल असू देत किंवा सिंगल कलर असू देत, हा समजा सिंगल कलर आहे, हा सिंगल कलर झाला. तर याच्याबरोबर सेंटरने आपला हा हुक सरळ पास झाला पाहिजे आणि तो कुठंपर्यंत पास झाला पाहिजे, जिथे आपल्याला वर काढायचा आहे, जिथे आपण मेजरमेंट घेतलंय तिथपर्यंत तो सरळच गेला पाहिजे, तिथून वर आला पाहिजे, तरच तो आपलं व्यवस्थित jighead बसणार आहे. नाहीतर काय होतं, ते क्रॉस बसतात. तर ते क्रॉस कसं बसतं तेही दाखवतो, कारण मित्रांनी मला व्हॉट्सअपवरती वगैरे फोटो पाठवले होते, आपले जे नवीन फॉलोअर्स आहेत, जे नवीन शिकतात आता, तर त्यांनी मला फोटो पाठवले होते की अशा पद्धतीने आम्ही हुक लावला तर आमचं असं क्रॉस होतंय, रबर व्यवस्थित लागत नाही. तर त्यांच्यासाठी हा video आहे, व्यवस्थित बघा मी काय करतो. हा jighead घेतला, बरोबर सेंटरला पकडला, अलगद पकडलं, मी जास्त टाईट पकडत नाही आहे, हे बघा. आणि याच्या सेंटरने आपण त्याला अलगद अलगद प्रेस करणार आहे, तो क्रॉसही होऊन द्यायचा नाही जेव्हा आपण हे करत असतो ते. आणि जिथे वरती काढायचं आहे तिथे आल्यानंतर मी बरोबर सेंटरला असं वरती काढून घेतलं. इथपर्यंत झालं. काहींचे अशा टाईपमध्ये लागतात, म्हणजे पूर्ण बसवल्यानंतर असे क्रॉस होतात, तर ते ते मेजरमेंट व्यवस्थित न घेतल्यामुळे सुद्धा होतं आणि आपण सेंटर न पकडल्यामुळे सुद्धा तसं होतं. आता काय केलं मी, इथे जिथे हुक वर आले तिथेच पकडलं रबरला आणि पूर्ण ताकदीने पुढे ढकलून दिलं. थोडं जास्त प्रेस करायचं असं. आता रबर व्यवस्थित बसलाय आणि आता मी त्याला ओढून व्यवस्थित जागेवरती सेट केलं. आपण बघू शकता एकदम प्रॉपर बसलाय jighead, दिसतंय आपल्याला क्लिअर. अशा पद्धतीने आपण jighead लावायचं आहे. मित्रांनो आणखीन एका आपण रबर शेडला लावून बघूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आता आपण एकवीस ग्रामचा jighead आहे, जो सी एन सी brand आहे, castncatch. हे बघा, आपण याचा हा jighead यूज करतोय. मी ऑलरेडी यूज करतोय ते, त्यातलाच एक jighead मी आता हे केलाय, पॅकेट ओपन नाही केला तो, तर ओपन पॅकेटमधला हा घेतला आणि ह्याचा आपण मेजरमेंट बघूया हा कुठंपर्यंत येतो. हे बघा, हे आपण लावलं तर हे जवळजवळ याचं जे रबरचं मार्किंग दिलंय त्याच्या शेवटच्या टोकापर्यंत येतंय. तर आपण त्या पद्धतीने हा हुक आपण हे करणार आहे. हा फाय बार झिरोचा हुक आहे, तर आपण हा व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा, आणि याचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, हे जे jighead आहेत सी एन सीचे त्याचं एक वैशिष्ट्य आहे, त्याचा तुम्ही शेप बघा, जिथे आपण रबर लागणार ते वर आणि हे खाली आहे. तर याचा फायदा काय आहे तो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगतो, त्यामुळे video पूर्ण बघा. आता आपण हा व्यवस्थित rig करून घेऊया. जसं मी तुम्हाला सांगितलं अलगद प्रेस करतोय, हे बघा, आणि याच्या सेंटरनेच मी शेवटपर्यंत नेणार आहे त्याला, अजिबात क्रॉस होऊ देणार नाही. आणि जिथे आपल्याला हुक वर काढायचं आहे तिथे मी सेंटरनी टोक आल्यानंतर आता मी ते वरती काढून घेतलं आणि आता मी पूर्ण प्रेस करून आतमध्ये बसवणार आहे तो. आपण बघू शकतो हा पूर्ण व्यवस्थित हा सुद्धा बसलेला आहे.
आपला व्यवस्थित rig झाला आहे. आणि याचा फायदा काय तो तुम्हाला दाखवतो. हा जेव्हा jighead आपण यूज करतोय ना, याचं वेट जे आणि याचा जो शेप दिलेला आहे त्याचा एक प्लस पॉईंट आहे. इथे आपण जेव्हा याला हे करणार आहे, स्नॅप लावणार आहे, फ्री असल्यामुळे याचं वजन पुढे असतं, तर याची जी पाण्यामध्ये थांबण्याची किंवा चालण्याची पद्धत आहे ती अशा पद्धतीमध्ये हा चालत असतो, असा क्रॉस थोडा. आणि जेव्हा आपण स्टॉप करतो किंवा आपण स्लो ॲक्शनमध्ये चालवतोय तर तो पाण्यामध्ये जेव्हा स्टॉप होतो ना तेव्हा अशा पद्धतीमध्ये स्टॉप होतो. हे ते टेल त्याचं वरच्या बाजूला राहतं आणि हे खाली थांबतं असं, आणि पुन्हा jurk दिल्यानंतर वरती जाऊन पुन्हा ते खाली येतं, पुन्हा असंच थांबतो. त्यामुळं याची ॲक्शन खूप चांगली भेटते आणि कॅचेसही चांगले होतात त्याच्यावरती. हुकही खूप स्ट्रॉंग आणि शार्प आहेत, त्याच्यामुळे ह्याचं तुम्हाला मार्केटमधला आत्ताचा रिझल्ट सगळ्यांनाच माहिती आहे. तर मित्रांनो आता आपण बघूया दुसऱ्या टाईपचं जे jighead आहे किंवा हुक जो आहे, हा याला wormhook म्हणतात. आणि हा हुक आपण वापरून कसं हे करू शकतो, हे बघा, याचा वापर करूया आपण. याच्यामध्ये वेट सेपरेट येतं. आपण वेगवेगळं वेट म्हणजे तुम्ही वीस ग्रॅम पाहिजे असेल, एकवीस ग्रॅम पाहिजे असेल किंवा अठरा ग्रॅम, दहा ग्रॅम जसं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचं आपण वेट बॉल याचे सेपरेट येतात. आता हे आपण किती ग्रॅमचं घेतलंय, अठरा ग्रॅमचा हा वेट बॉल आहे. हे बघा, हा अठरा ग्रॅमचा आहे आणि हुक सेपरेट येतो. हुक आपण rig करण्याची याची पद्धत सोपी आहे. आपण जर काय आणि हुक rig करतोय, हे करतोय, याची rig तयार करतोय किंवा हुक आपण रबरला लावतोय, तर हा सुद्धा कसा लावायचा आहे, हा आपला jighead आहे आणि त्याला हे हुक आहे, ते हुक असं बसणार आहे, अशा स्वरूपात बसणार आहे. इथपर्यंत आपला रबर येणार आहे आणि हुक कुठे बाहेर येणार आहे तर या टेलचं जे वरचं मार्किंग दिलं आहे रबरचं त्याच्या शेवटला. तर आपण काय करायचं आहे, नॉर्मली आपण जसं हे करतो थोड्याच अंतरावरती, जसं हे हा जो स्पेस दिलेला आहे इथे या हुकला तेवढ्याच अंतरावरती अंदाजे आपण इथे हुकची टोक इथे बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, हा हुक मी इथून बाहेर काढून घेतला अशा प्रकारे. आणि आता आपला हुक कुठे वरती येणार आहे बघा, इथे शेवटला वरती येतो या या ठिकाणी रबरच्या. तर आता मी हा इथे बरोबर हुक सेट करून घेतो. हे जे हुक आहेत मित्रांनो, हे लावण्याचा आणखी एक फायदा असतो. हे हुक आहेत ना पूर्णपणे हाईड राहतात याच्यामध्ये रबरमध्ये. हे बघा, हे आपण लावून घेतलंय. आणि याला वेट कसं लावायचं एकदम इझी आहे हे लावणं. हे आपण वेट पाहिजे तसं गरजेनुसार चेंज करू शकतो, लहान मोठे जे असतील दहा ग्रॅम पाच ग्रॅम जसे आहेत. हे जे आपण आता वापरतो हे प्रो कॅचचे आहेत, जिगेट्स आहेत ते, जे wormhook आणि हे जे वेट आहे ते, आणि हे Opensea fishing टॅकलमध्ये अवेलेबल आहे, हे आपण घेऊ शकता तिथून. हे बघा, आता आपण हा जो हुक आपण जेव्हा हे करणार आहे, वेट लावणार आहे, तर ते ही वेटला ही जी हे दिलेली आहे अडकवण्यासाठी तार आहे, ही आपण बाहेर ओढून घ्यायची असते. ती व्यवस्थित ओढावी लागते, कारण त्याचं एक टोक असतं ते मोकळं असतं आणि ते आपल्या हातामध्ये वगैरे घुसू शकतं. ते जरा सांभाळून प्रेस करावं लागतं. आपण दुसऱ्या हुकने सुद्धा ओढू शकतो, फक्त ते सांभाळून ओढावं लागतं, नाहीतर हातात घुसू शकतं ते. अशा पद्धतीमध्ये हे बघा, हे आपण काढून घेतलं. असं पिन आहे, मोकळं पिन आहे हे. आता आपण काय करणार आहे, हा जो हुक आहे या हुकला आपण या पिनमध्ये व्यवस्थित अडकवून पुढे घेतलं इथे, आणि हा पुन्हा जसा होता तसा आपण ह्या बॉलमध्ये ही पिन प्रेस करून बसवायची आहे. पाऊस चालू झाल्यामुळे काय होतंय, थोडं ओलं झालं आणि माझा हात स्लिप मारतो त्याच्यावरून. मी आता fishing ला आलोय आणि रॉक्समध्ये बसूनच हा video करतोय. बऱ्याच मित्रांच्या कमेंट पाहिल्या होत्या, आता बरेच टाईम झाला काही कॅचेस नव्हते होत, तर म्हटलं video करून घेऊया. हे बघा, हे अशा पद्धतीत आपण इथे लावून घेतलं. झालं सिम्पल, हा एकदम लॉक झाला. आणि हा लॉक झाल्यानंतर आता हे जे टोक पुढे बाहेर आले, हे टोक जे आहे पुढे आलेलं, तर त्याच्यामध्ये आपण आपली स्नॅप अडकवणार आहे. आणि अशा पद्धतीने हे आपलं हुक तयार झालंय. जेव्हा मासा याच्यावरती बाईट देतो तर ॲटोमॅटिक हे प्रेस होतं खाली आणि हा हुक वरती येऊन मासा हुकअप होऊन जातो. आणि याच्यावरती हुकअप झालेला मासा अजिबात सुटत नाही, कारण याचा जो हे आहे हुकचा शेप आहे तो खूप मोठा असल्यामुळे माशाच्या बरोबर तोंडातून बाहेर निघतो आणि चांगला हुकअप होतो. सुटण्याचे चान्सेस फार कमी असतात आणि ह्याची ॲक्शनही फार चांगली भेटते. हे तुम्ही पाहू शकता, वेट आणि हे वेगवेगळा मोकळा असल्यामुळे खूप चांगली ॲक्शन भेटते. तर हे सुद्धा तुम्ही ट्राय करून बघू शकता. जर आपण स्पेशली बारामुंडीसाठी ट्राय करतो आणि बारामुंडीसाठी आपण जर का स्लो ॲक्शन देऊन रबर चालवायचे असतील आपल्याला, पाणी शांत असेल तर या टाईपचे jighead खरंच खूप फायदेशीर ठरतात. हे सुद्धा हे पाहू शकतो आपण, इथे आता फोकस होत नाही आहे. आणि याचा वापर आणखी आपण या हुकचा वापर आपण ज्या श्रिम्प वगैरे यूज करतो मार्केटमध्ये, ज्या आपल्याला अशा पद्धतीच्या श्रिम्प अवेलेबल आहेत, तर यालासुद्धा आपण या आपण हुकचा वापर करू शकतो. या टाईपमध्ये आपण rig करू शकतो, जेणेकरून आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतात, ॲक्शनही खूप चांगले मिळते. मित्रांनो, या जिगेडबद्दल एक सांगायचं राहून गेलं होतं. हे जे प्रो कॅचचे आपण jighead बघतोय, जे तुम्हाला मी दाखवलं आता जॉईन कसं करायचं ते किंवा ह्याची rig कशी तयार करायची, त्याचा हुक हाईट राहत असल्यामुळे याचा वापर आपण जास्त करून जिथे आपण अडगळीच्या जागी खेळत असू किंवा फ्रेश वॉटर असेल जिकडे गवताचं वगैरे प्रमाण असतं जास्त, तर अशा ठिकाणी आपण स्नेकेड असेल किंवा बॅरामुंडीसुद्धा जे खाडी एरियामध्ये आपण गवताच्या आजूबाजूच्या एरियामध्ये साईडने जेव्हा चालवतो तर त्याच्यामध्ये अडकू नयेत त्यासाठी किंवा लाकडाचा वगैरे तुकडे पडलेले असतात, तर अशा ठिकाणी हे हुक खूप जबरदस्त काम करतात. ॲक्शनही स्लो येते आणि हे शक्यतो अडकत नाहीत, कारण त्याचा हुक हाईट असतो त्या रबरच्या याच्यामध्ये. आपल्याला दिसतोय हा हुक बघू शकतो आपण, हा इथे आतमध्ये आहे, बाहेरून आपल्याला तो साईडने दिसतोय का बघा, त्यामुळे तो शक्यतो अडकत नाही आणि जरी अडकलं तरी बॉल टच झाल्यानंतर आपण jurk दिल्यानंतर ते निघून येतात. तर हे सुद्धा एक फायद्याचं आपल्याला ठरू शकतं. तसेच सॉल्ट वॉटरला आपण जे रॉकी एरियामध्ये जिकडे खेळतो तिकडे या अशा टाईपच्या जिगेटचा आपण जास्तीत जास्त वापर केला तर आपले कॅचेस चांगले होतात आणि आपले रबर देखील सेव्ह होतात, नाहीतर ते अडकून जाण्याची जी शक्यता असते, बरेचदा आपले jighead अडकून जातात, त्याच्यामुळे आपलं हुक अडकल्यामुळे आपल्याला jighead ओढून ओढून तोडावा लागतो शेवटी. सो हे आपल्याला फायदेशीर ठरू शकतात अशा अडगळीच्या ठिकाणी. याचासुद्धा तुम्ही एकदा ट्राय करून बघा या जिगेडचा. तर मित्रांनो सी एन सीचे हे जे प्रो हुक jighead आहेत ना ते वापरण्याचा हा एक आणखी फायदा आहे आपल्याला. आपण बघू शकतो हे पाण्यामध्ये पण या पोझिशनलाच असेच प्रकारे आपण जेव्हा jurk देऊन थांबवतो त्यावेळेस अशा पोझिशनला हा ल्यूर खाली थांबतो, त्याच्यामुळे टेलला पाण्याच्या करंटबरोबर ॲक्शन भेटत राहते आणि कॅचेस जास्त होण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर हुक पण शार्प आहे, त्याचं हे चांगलं आहे एकदम क्वालिटी. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी त्याचा प्लस पॉईंट असा आहे की आपण बघू शकतो याला आपण अशा प्रकारचा खाली एखादा स्पिनर वगैरे लावू शकतो, स्पून लावू शकतो, जेणेकरून आपण जेव्हा रबर पाण्यात चालवतो तेव्हा मासे अट्रॅक्ट होण्यासाठी याचा वापर होतो. हा जसं जसं ॲक्शन देणार हलणार तसं पाण्यामध्ये चमकणार, फ्लॅश पडतो, त्याच्यामुळे ज्या कॅच म्हणजे माशाला अट्रॅक्ट करण्यासाठी त्याची मदत होते. त्याचबरोबर हे सुद्धा बघू शकतो आपण, त्याचा दुसऱ्या पद्धतीने वापर करू शकतो आपण. अशा प्रकारे ट्रेबल हुक त्याला जोडू शकतो खाली, हे मी इथे अटॅच केलेलं आहे आणि आपण फिशला टार्गेट करू शकतो. म्हणजे कॅच झाल्यानंतर जर का ट्रेबल हुक खाली असेल तर अजिबातच सुटणार नाही. ग्रुपर किंवा मोठे फिश जेव्हा रावससारखे माशांना आपण ट्राय जेव्हा ट्राय करत असतो तेव्हा डबल हुक असणं गरजेचं आहे, कारण हे हुकअप झाल्यानंतर मासे उडी मारणारे मासे वगैरे जास्त फाईट करतात, ते सुटून जाण्याचे चान्सेस असतात सिंगल हुकला. तर हे करू शकतो किंवा आपण इथे सिंगल इनलाईन हुकसुद्धा टाकू शकतो. असे वेगवेगळे फायदे आहेत आपल्याला याचे. त्यामुळे मी स्पेशली हे हुक सगळ्यांना रिकमेंडेड करतो की आपण हे हुक वापरून म्हणजे वापरणं खरंच खूप चांगलं आहे. मार्केटमध्ये इतर brand चे सुद्धा अवेलेबल आहेत, पण त्यापेक्षा आपल्याला याच्यावर जास्त फायदा होऊ शकतो आणि क्वालिटीही चांगली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे jighead आपल्या मराठी माणसाने किंवा इंडियन brand म्हणू शकतो आपण, त्यांनी बनवलेले आहेत, तर आपण याला प्राधान्य देणं गरजेचं वाटतं.
तर मित्रांनो, uzzo असेल किंवा C N C असेल, हे दोन्ही जे brand आहेत ना, हे आपल्या तुमच्या आमच्यासारखे जे अँगलर मित्र आहेत आपले, तर अशाच अँगलर मित्रांनी तयार केलेले हे चालू केलेले जे brand आहेत, तर ही दोन्ही brand चे जे आपले अँगलर मित्र आहेत किंवा जे ओनर आहेत हे मराठी उद्योजक आहेत आणि चांगल्या क्वालिटीचा माल अँगलर असल्यामुळे तर साहजिकच चांगल्या क्वालिटीचा माल ते बनवत आहेत. त्यांनाही माहिती आहे आपल्या अँगलर मित्रांना जे कमीत कमी खर्चामध्ये आपण चांगली चांगली वस्तू किंवा प्रोडक्ट कसे देऊ शकू, तर त्या उद्देशाने हे त्यांनी बनवलेले प्रोडक्ट्स आहेत. तर मलाही स्वतःला असं वाटतं की आपण त्यांचे हे प्रोडक्ट खरेदी पण केले पाहिजेत आणि अतिशय उत्तम क्वालिटीचे आहेत. तुम्ही स्वतः यूज करून बघितले असतील किंवा तुमचे जर मित्र यूज करत असतील तर तुम्ही बघा आणि तुम्हीही वापरून बघा आणि त्यांच्या आपण या छोट्याशा बिझनेसला म्हणू किंवा आपल्या मराठी माणसाच्या या बिझनेसला पुढे नेण्याचा प्रयत्न करूयात. माझा वैयक्तिक तुम्हाला सल्ला राहील तो. धन्यवाद. तर मित्रांनो, ओव्हरऑल video तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि जर video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत बाय बाय.